एकदम जुनी आठवण आली आमची गावची, like old wine in new bottle.
खूपच खूपच छान होता.
तारीफ करण्यासारखं आहे का दिलीप प्रभावळकरचं जे आत्ताच्या ह्या एजमध्ये काम हे खूप छान आहे.
म्हणजे ते पुरातन सगळं जपण्यासाठी म्हणून त्या हिशोबाने ते केलेलं आहे. गावामध्ये असंच पाहिजे, कारण का सगळं आता ते कमी कमी होत चाललंय ना.
अत्याचार जे होतात ना गावात आणि राखणदारे आहेतच.
आई वडिलांना किती महत्व द्यायचं, वडिलांना खरं तर आईला तर देतातच, पण वडिलांना किती महत्व द्यायचं, हो ते मला खूप आवडलं.
अभिनेत्यांनी आउटस्टँडिंग परफॉर्म केलेलं आहे. खूप छान स्टोरी टेलिंग आहे, खूप छान कथा खेळवून ठेवते, इमोशनल करते, खूप छान झाले.
It was really nice. Father and सनचा जो सॉन्ग आहे तो खूप असं हां मेमोरेबल असेल तो मला.
अँड मूवी वॉज जबरदस्त. असंही नाही कुठे वाटलं की बोर होत आहे या काही आहे, तसं काही नाही. प्रॅक्टिकली एकदम चांगला बेस्ट मूवी केलेला.
मूवी तर बोलायला नको, ॲब्सोल्युटली खूप मस्त होता. आपली संस्कृती पुढे नेण्यासाठी हा खूप म्हणजे मूवी असा खूप इम्पॉर्टंट आहे.
सगळ्यात आधी तर दिलीप प्रभावळकर, त्यांच्यासाठी प्लीज प्लीज थिएटरला या.
काही सांगू शकत नाही असं, म्हणजे शब्दच नाही या पिक्चरला खरं तर.